आणि आता म्हणजे शपथच घेतलेली आहे फक्त, तर खिसे गरम व्हायचे आहेत अजून. आणि आता म्हणजे शपथच घेतलेली आहे फक्त, तर खिसे गरम व्हायचे आहेत अजून.
मंत्रिपदाच्या खुर्चीत बसल्याबरोबरच खिसे गरम करण्याची भाषा करणाऱ्या या आहेत काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर. स्वभावानं तोंडाळ असणाऱ्या या बाई कधी काय बेताल वक्तव्य करतील याचा काही नेमच नाही. यांची जीभ एकदा घसरली की समोरची व्यक्ती नेमकी कोण आहे हे देखील त्या पाहत नाहीत. त्यामुळेच कित्येकदा प्रशासकीय अधिकारी आणि यशोमती ठाकूर यांच्यात होणाऱ्या शाब्दिक चकमकीच्या चर्चा होतात. एकदा तर तिओसा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी जलसंकटाच्या तक्रारी घेऊन यांच्याकडे आले, तेव्हा यांनी त्या समस्या ऐकून त्याचं निरसन करणं सोडलं आणि अधिकाऱ्यांनाच शिवीगाळ केली.
हा, बरोबर आहे. त्यांनी माझ्यावर पण केला होता एक अ, म्हणजे दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे. तूर आम्ही नाफेडला के मोजण्यासाठी नेली होती. त्यांनी माझ्यावर पण असंच अरेरावी केली होती.
अहो एवढंच काय, एकदा तर त्यांनी चक्क तत्कालीन राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी यांच्या नियुक्तीवरच जाहीररित्या आक्षेप नोंदवला.
की एक विक्षिप्त माणूस असा बसलेला आहे तिथं गव्हर्नर म्हणून, की एक विक्षिप्त माणूस असा बसलेला आहे तिथं गव्हर्नर म्हणून.
म्हणजे आपल्या पुढे कोण आहे, त्यांचं पद, त्यांचं वय याचा देखील या मान ठेवत नाहीत. विशेष म्हणजे आपली शिवराळ भाषा आणि अरेरावी सोबतच यांच्यावर मानहानीच्या आरोपांसह दहा पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत.
यशोमतीताई गावागावात भांडणं लावायचे कामं, जातीभेद करायचे कामं हे करतात आणि पोलीस स्टेशनचा विषय असेल तर तिथे इंटरफेअर करतात, असे प्रत्येक मला जाणवलं आहे.
अशा या सदानकदा आपल्या तोंडाचा पट्टा चालवणाऱ्या यशोमतीताई जेव्हा अमरावतीत उमेश कोल्हे यांची निर्घृण हत्या झाली तेव्हा मात्र मूग गिळून गप्प बसल्या होत्या. उलट त्यांनी या प्रकरणाच्या तपासात हस्तक्षेप करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
पण ते नाही आणलं, काहून का दिवसासाठी काही करायचं नाही असा विडाच इथल्या स्थानिक आमदारांना उचललेला आहे.
त्यांनी इथल्या नागरिकांना पक्का रस्ता देण्याचं आश्वासन दिलं, दूध डेअरी सुरू करणार, त्यातून रोजगार निर्मिती करणार असं सांगितलं. पण या यशोमती ताईंना ही कामं करण्याची फुरसतच मिळाली नाही.
काहीच काम नाही केले त्यानं. पाणी आता रस्ता एवढा मोठा रस्ता आहे जंग वावरात जायले, वावरात जायले जाता येत नाही त्या वावरात. शेवटी वावरा इकायची पाळी येऊन राहिली, पण त्या रस्ता नाही येऊन राहिला.
पंधरा वर्षात जो विकास व्हायला पाहिजे तो मुळीच ग्राउंड लेवलला झालेला नाही आहे. ज्या गोष्टी तट्टेसाहेब करून गेले त्याच गोष्टीवर हा मतदारसंघ आजही चालू आहे. मतदारसंघात असे काही गाव आहेत तिथे जायला सुद्धा रस्ता नाही. पंधरा वर्षात जे व्हायला पाहिजे ते झालेले नाही.
अशा या यशोमतीताई पुन्हा एकदा आमदारकी आणि मंत्रिपदाच्या हव्यासापायी वेगवेगळी नाटकं करतील, तेव्हा त्यांची नाटकं खरी मानायची की त्यावर भुलून न जाता योग्य उमेदवार निवडायचा याचा निर्णय आता आपल्याच हातात आहे.